आहेस फक्त तू प्याला, माझ्या रिकाम्या हृदयाचा आहेस फक्त तू प्याला. धन्यवाद.
खूप छान सर कविता. स्पर्शाविना. खूपच सुंदर अप्रतिम अशी कविता होती सर.
धन्यवाद सर. स्पर्शाविना.
अ, पुढे अजून कोणी कवी राहिलेत का सादर करण्यासाठी? अ, मी किरण तोडकर सरांना विनंती करतो की त्यांनीही आपली एक रचना सादर करावी.
आहे का वेळ? खरं सांगू का सर, कवी संमेलन मगाच्या कवितेतून मला वाटतंय सफल झालं.
हो.
म्हणजे आजच्या दिवशी ते मगाशी सरांनी
पण सर तुमचा तुमचा नेहमी तुम तुमचं नेहमी आम्हाला मार्गदर्शन असतं. नेहमी तुम्ही आम्हाला नेहमी तुमचं पाठीशी आमचा हात असतो तुमचा. त्यामुळे तुम्ही पण एक कविता सादर करावी अशी आमची इच्छा आहे.
किरण सर अ, किरण सरांनीच कविता सादर करण्याच्या आधी मी आणखी एक अ, थोडंसं मला बोलायचं आहे की
बोला.
बोला ना मॅडम.
पलपब साहित्य परिवारमध्ये योगिनी भोसले मॅडम आहेत का आता मीटिंगमध्ये?
हा आहे मॅडम.
हा मॅडम, थोडस व्हिडिओ चालू करा ना.
ते मॅडम काय झालंय, गावी आली आहे ना,
अच्छा अच्छा.
त्यामुळं ते ऍक्च्युली इथं बोलायला पण नेटचं पण हे नाही, सारखं ते बाजूला जावं लागतंय तरच ते रेंज येते.
कन्या कन्या आहे का मॅडम तुमची?
माझी कन्या का?
हा.
एक मिनिट हा, फक्त एकच मिनिट हा मॅडम.
हा. खरं तर योगिनी भोसले ह्या ऍज अ प्रोफेसर म्हणून आर आय टी कॉलेजवर आता जॉब करत आहेत. माझी खास मैत्रीण आणि वर्षाली देशमुख यांची बहीण, ज्या वर्षाली देशमुख लेखिका आहेत आपल्या पलपब ग्रुपवर. आणि यांचं व्यक्तिमत्व आवर्जून सांगायची गोष्ट म्हणजे की या प्रोफेसर म्हणजे टेक्निकल क्षेत्रात असताना सुद्धा यांचं पण अतिशय सुंदर लेखन चालू आहे.
बरोबर.
आणि मला वाटतंय नुसतंच आर आय टी कॉलेजमध्ये, आर आय टी इस्लामपूर कॉलेजमध्ये आता एक कवी संमेलन घेण्यात आलं. म्हणजे मला याचा आनंद झाला की साहित्य कृती ही कुठं कुठे एक्सपांड होतीये बघा. म्हणजे साहित्य कवी संमेलन घेणं हा फक्त इन जनरल आपला भाग आहे अशातला भाग नाहीये, पण मोठ्या कॉलेजेसमध्ये सुद्धा आता कवी संमेलनं आयोजित केली जातात. आणि त्या कवी संमेलनामध्ये परवा मॅडमनी एक कविता सादर केली होती, ती पण त्यांनी पल्पबच्या साहित्य ग्रुपवर त्यांनी शेअर केलेली होती. आणि मला खूप आनंद वाटला की कवी संमेलन म्हणजे आता प्रत्येक ठिकाणी अरेंज होत आहेत. आणि महत्वाची आणि आवर्जून सांगायची गोष्ट, बहुतेक आईचा गुण लेकीनं घेतलेला दिसतोय. त्यांची कन्या अं, सहावीत असताना तिनं तीन चार मैत्रिणींना एकत्र घेऊन आपल्याकडे एक पुस्तक प्रकाशित केलं.
The magical world. English मीडियमची मुलं आहेत, पण कौतुक त्यांचं हे करण्यासारखं आहे की ह्या सगळ्या ऍक्टिव्हिटीज बघून मुलं इतकी प्रमोट होतात. म्हणजे व्हॅलेंटाईन डेला जसं मगाशी आपण कवितेमध्ये ऐकलं की फेसबुकवरून मित्र जमा करण्यापेक्षा इन्स्टावरून अ, नको तसले व्हिडिओ
रील्स रील्स.
किंवा नको त्या पोस्ट शेअर करण्यापेक्षा, जसं आपण म्हणतो की प्रत्येक गोष्टीचे चांगले आणि वाईट उपयोग असतात, तशा पद्धतीनं मीडिया आहे, चांगला आहे आणि अ, त्याचा जर आपल्याला चांगल्या पद्धतीने यूज करून घेता आला तर आपण जरूर करून घ्यावा. तर त्या मुलीनं त्यांच्या तीन मैत्रिणींनी मिळून सहावीत असताना आता मला वाटतं एक पाच सहा महिने झाले असतील, तर अ, तिनं the magical world म्हणून इंग्लिशमधून पुस्तक प्रकाशित केलेलं आहे. त्यामुळे तिचं मला अभिनंदन करायचं होतं. योगिनी मॅडम आहेत का, आहे का ती?
हो, आहे आहे, आली किती ऐकतीये. हा.
Thank you.
कुणाला thank you? मावशीला की कुणाला?
मावशीला.
भक्ती मावशीला thank you की मम्मीला thank you?
मावशीला thank you म्हणा.
मावशीला.
ती लिहितो सगळेजण, म्हणजे असं पण व्यासपीठ मिळणं त्याला फार महत्वाचं असतं. आणि ती लिहिते म्हणजे अशीच लिहिते असं वाटायचं मला, पण लीना मॅडमनी जरा आम्हाला प्रोत्साहन दिलं आणि जरा एक व्यासपीठ दिल्यामुळे तिला खूप छान वाटतंय की तिचं पुस्तक प्रकाशित झालंय.
<chuckles>
आणि आता आहे अजूनही चालू आहे काम बरं का. आणखी एक दोघी मैत्रिणी पण इन्स्पायर झालेल्या आहेत, मिळून पुस्तक लिहायचं चालू आहे, अभ्यासाबरोबर तेही चालू आहे. <chuckles>
खूप खूप छान. आणि हां, खरंच खूप कौतुकास्पद की आत्तापासून ह्या वयापासून वाचनाची आणि लिखाणाची आवड लागल्यानंतर मुलांना आणखी काय पाहिजे.
खूप खूप छान.
आणि या वयात आपण एखाद्या पुस्तकाचा लेखक होऊ शकतो, भलेही त्या पुस्तकात चुका असू देत, पण होऊ शकतो ही कॉन्सेप्ट जी तिला पुढे नेणार आहे ना, हे खूप महत्वाचं आहे. हे आपल्या साहित्यिकांच्या हातून होतंय, हे सगळ्यात महत्वाचं. खूप खूप अभिनंदन भक्ती आपल्या पल परिवाराकडून.
आणि हा
आणि तू अशीच लिहित राहा आणि खूप खूप मोठी हो, आणि मोठी झाल्यानंतर आपल्या पल्प परिवाराला विसरू नकोस.
Thank you.
आपण पल्पबच्या समीक्षा संग्राममध्ये विद्यार्थ्यांसाठी सुद्धा एंट्री ठेवली होती.
हो हो, ती यावर्षी घेऊयात की तिला पण घेऊयात, भक्तीला पण घेऊयात.
मग त्यामुळे हां, त्यावेळी म्हणून विद्यार्थ्यांचे पण समीक्षण आले होते त्याच्यात, चांगल्यापैकी रिस्पॉन्स होता.
हो हो. <chuckles> चालेल संदीप सर, आता तुम्ही पुढचं हां, आता किरण सरांच्याकडं आता जवळजवळ मला वाटतं आपले सगळे कवी झालेले आहेत.
हो, हो.
चांगलेच आहेत. हो.
कविता सादर करून. आता आपले महाराष्ट्राचे अध्यक्ष अ, माननीय किरण तोडकर सर, ॲक्चुअली अ, आपल्या कराडच्या साहित्य संमेलनामध्ये अ, मला ते भेटले आणि त्याच्यानंतर आजपर्यंत त्यांनी पलपब परिवाराला सोडलं नाही ना अ, लीना पाटील मॅडमना सोडलं ना आतापर्यंत आम्ही त्यांना सोडून देणार आहे. अतिशय अ, अ, म्हणजे साहित्यावर प्रेम कसं करावं ते त्या माणसाकडून शिकावं. साहित्य म्हटलं की ॲट एनी कॉस्ट कधीही तो माणूस तयार असतो साहित्याची सेवा करायला. आतापर्यंत मी अनुभवलेले किरण तोडकर असे आहेत. आता प्रत्येकाचे तुमचे अनुभव तुम्ही घ्यालच. एकदा तो माणूस बोलला की त्या माणसाला विसरण्यासारखा तो माणूस नाहीये. आणि अ, खरंच किरण तोडकर सर, भाऊ म्हणून तुम्हाला हॅपी व्हॅलेंटाईन डे आमच्या अ, माझ्याकडून. <laughs> आणि आता आम्ही तुमची कविता ऐकायला रेडी आहे. <laughs>
अगदी खरं आहे मॅडम, अगदी खरं आहे.
अ, कवितेत माझं रंगलं होतं म्हणलं कवितेत रंगावं, पण तुम्ही इतकं कौतुक केलं. कोण महाराष्ट्र अध्यक्ष म्हणून नाही, तर आजच्या खरंच एक साहित्यिक या नात्यानं कवी म्हणून एक कविता सादर करणार आहे. भरपूर काही बोलण्यासारखं आहे. फक्त आता काय मॅडमनी भरपूर काय बोललंय, पण एवढं एवढं निश्चित सांगेन की आमची ओळख अ, पल्पपासूनच झाली आणि जिथून ओळख झाली ती पहिली आपली आई असते. जगात भरारी घेताना कुठलीतरी संस्था काहीतरी गरज असते, जशी आमच्यासाठी दुसरी आई म्हटलं तरी ही पल्पबची आई आहे असं म्हटलं पाहिजे, की ताई आहे म्हटलं पाहिजे. आता मला एखादी अशी क- सहज कविता करायला लागेल असं तुमचं होतं. तर एक स- कविता सादर करतो आपल्यापेक्षा जास्त वेळ न घेता.
एकच मिनिट एकच मिनिट.
कविता.
मारुती मारुती सकपाळ सर, तुम्ही आता मेसेज केलाय. किरण सरांचं बोलणं झालं की तुम्ही कविता सादर करू शकताय. एक थोडंसं किरण सरांचं मार्गदर्शन आपलं आहे जे ते संपू देत, मग आपण तुम्हाला चान्स देऊ.
ओके. अ, मी कविता सादर करतो. कवितेचं नाव आहे साथ. फुल बोलले पानांना, फुल बोलले पानांना, चंद्र बोलला ताऱ्यांना. फुल बोलले पानांना, चंद्र बोलला ताऱ्यांना, तुझी माझी आहे रे प्रीत, तुझी माझी आहे प्रीत, कोण तोडेल तिला, कोण तोडेल तिला. मग का भीती आपणाला, मग का भीती आपणाला, युगायुगाची ही आपली भेट, युगायुगाची ही भी आपली भेट, साथ निभवायची आपण जन्मोजन्माला, साथ निभवायची आपण जन्मोजन्माला. लाट बोलली किनाऱ्याला, लाट बोलली किनाऱ्याला, नदी बोलली समुद्राला. लाट बोलली किनाऱ्याला, नदी बोलली समुद्राला, दरी खोऱ्यातून झालेली आपली भेट, दरी खोऱ्यातून झालेली आपली भेट, साथ द्यायची आपण एकमेकांना, साथ द्यायची आपण एकमेकांना. रात किडे बोलले रात्रीला, रात किडे बोलले रात्रीला, प्रकाश किरण बोलले सूर्याला, प्रकाश किरण बोलले सूर्याला, प्राण आहे तोवर साथ द्यायची आपण युगायुगाला, साथ द्यायची आपण युगायुगाला. मोर बोलला लांडोरीला, मोर बोलला लांडोरीला, लागू राघू बोलला मैनेला, मोर बोलला लांडोरीला, राघू बोलला मैनेला, राहून आपण या निसर्गात, साथ द्यायची आपण तू मला आणि मी तुला, साथ द्यायची आपण मी तुला आणि तू मला. धरणी बोलली नभाला, धरणी बोलली नभाला, नभी बोलले धरणीला, धरणी बोलली नभाला, नभी बोलले धरणीला, तुझी माझी आहे रे प्रीत, तुझी माझी आहे रे प्रीत, तर साथ द्यायची आपण जन्मोजन्मी आपल्या लेकरांना, साथ द्यायची आपण जन्मोजन्मी आपल्या लेकरांना. नमस्कार.
अप्रतिम सर. खूप सुंदर कविता तुमची.
आणि एक शेवटचं वाक्य बोलतो. आता आपण सर्व एकत्र आलोया, इथून पुढं अशीच साथ द्यायची आपण पलपबला, इथून पुढं आपण अशीच साथ द्यायची पलपबला.
तुम्हालाच
किरण सर बोलले संदीप सरांना, किरण सर बोलले संदीप सरांना, संदीप सर बोलले किरण सरांना, साथ द्यायची आपण पलपब परिवाराला, पलपब परिवाराला.
नक्की, नक्की. अगदी, अगदी. खरं आहे सर. आपली अशीच साथ नेहमीच राहणार आहे. आम्ही तर कधी सोडणार नाही. आणि मॅडमला तर कधीच सोडणार नाही आम्ही. <chuckles>
पालघरचे जिल्हा अध्यक्ष सुहास राऊत सर पण जॉईन झालेले आहेत. Suhas Raut sir be tune. कविता ऐकवल्याशिवाय जायचं नाहीये. <chuckles>
ॲक्चुअली आजचं आजचं आभार प्रदर्शन त्यांच्याकडेच दिलेलं आहे.
अच्छा, असं आहे काय?
हो.
<laughs> Okay, okay. Maruti सरांना चान्स द्या.
हो.
मारुती सपकाळ सर, हा, त्यांना मी विनंती करते की त्यांनी कविता सादर करावी.
मारुती सर. मारुती सर, तुमचा माईक म्यूट आहे. माईक चालू करा.
अं, आता येतं ऐकायला?
हो, हो.
हो, येतोय.
हा. कवितेचं शीर्षक आहे रुसव्यातले प्रेम. सांग सखे ग आज तुझला, सांग सखे ग आज तुझला कशात मी पाहू, हृदयाचे स्पंदन माझ्या का हातात हातात मी दावू. प्रीत तुझ्यावर जडताना मज वाटले काही, कसे उलगडू कोडे तुझ्याशी मन दाटले जाई. भान हरपून जाता तुझ्या फंदात मी पडलो आहे, तेव्हापासून तव मनाच्या खणात दडलो आहे. नयनामधून अश्रू येता रूप तुझे दिसले, जवळ तू नसतानाही मुख तुझे हसले. भानावरती ये बनूनी, भानावरती ये बनूनी सदाच तू अप्सरी, कशा पायी ती गंमत सारी उगाच का मस्करी.
हो, चालतंय चालतंय ना.
रुसव्याच्या त्या हार जितीची, रुसव्याच्या त्या हार जितीची घेऊ दोघांनी माघार, दोघं मिळून उभा करू ग नव्याने हा संसार, नव्याने हा संसार. धन्यवाद.
वाह!
वाह, वाह! खूप सुंदर कविता होती सर. खूपच सुंदर.
Thank you.
अ, अजून कुणी राहिलेलं आहे का सादर करण्यासाठी कविता कोणी? बाकी यांचं नाव घेतलं नाही किंवा नवीन कोणी उपस्थित असतील, ज्यांना कविता सादर करायची आहे, असं कोण आहे? मला वाटतं सर्व झालेले आहेत. मॅडम पुढे जाऊया आपण?
हो, चालेल.
हां. मी सुहास सरांना विनंती करतो, की त्यांनी आजच्या कार्यक्रमाचे आभार व्यक्त करावेत. सुहास सर.
नमस्कार सर्वांना. आज खरं तर मी खूप खूप
नमस्कार.
अ,
दिवसांनी आज <laughs> जॉईन झालेलो आहे.
सुहास,
अ, हो. हं.
अहो त्याआधी एक दोन शब्द बोलायला <chuckles> दिले असते.
हो, ब <laughs> नाही, नाही. अ, मला सगळ्यात आनंद ह्याचा वाटतो, की पलपबची वाटचाल आता चहूबाजूने चौखूर अशी अ, चाललेली आहे, ह्याचा खूप आनंद आहे. खरं तर आपल्या मंचाकडे पाहून इतर मंचांनी शिकण्यासारखी आपली परिस्थिती झालेली आहे आणि त्याचा अनुभव सुद्धा मला आलेला आहे. मी एक दोन ठिकाणच्या वेगळ्या जेव्हा अ, संस्थांमध्ये गेलो त्यावेळेस माझ्या लक्षात आलं, की हे कुठेतरी आपलंच असलेलं वर्तन त्यांनी पुढे चालू ठेवलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपल्या ज्या ह्या संकल्पना हल्ली आपण राबवत आहोत, मग ते वाचन म्हणजे अभिवाचन असेल, त्याच्यानंतर एकेका अ, विषयांवरती झालेल्या कवितांचं असेल, की त्या अगोदर सुरक्षा पाटील मॅडमने घेतलेल्या काही वेगवेगळ्या संकल्पना असतील, ह्या सर्व संकल्पना प्रत्यक्षात आणताना किरण तोडकर सरांचं आणि मॅडमचं जे अ, सर्व काही आपल्याला मार्गदर्शन लाभतं आणि अनुमोदन, त्यातल्या संकल्पना आणि त्याच्यातल्या विविधता ते खूप अप्रतिम असं आहे. आणि खरंच अ, मला तितका वेळ देता आला नाही, पण जेव्हा जेव्हा शक्य असेल तेव्हा निदान मी अटेंड करतो. कदाचित माझा अ, म्हणजे हे चालू नसतं, पण मी ऐकत असतो एवढं निश्चित. आणि संदीप सरांशी पण माझं अनेकदा बोलणं होतं. तर आजच्या ह्या कवी संमेलनासाठी खूप छान छान सर्वांच्या कविता आलेल्या होत्या. त्या सर्व कविता स्वरचित होत्या, ह्याचा आनंद जास्त आहे. संदीप सरांशी सकाळी बोलणं झालं होतं, सगळ्या ह्या कविता स्वरचित असल्या पाहिजेत आणि त्या तशाच होत्या, त्याच्याबद्दलचा फार आनंद आहे.
बरोबर.
आणि ह्या स्वरचित कविताला विषय होता आजच्या छानपैकी प्रेमाचा. खरं तर ह्याच्यातूनच आपल्या ह्या संक म्हणजे आपल्या आपण प्रगल्भ होत जातो. एखादा विषय असतो, विषयावरून आपण वेगवेगळ्या पद्धतीचं लिखाण करण्यासाठी प्रवृत्त होतो. हे प्रवृत्त करण्याचं काम पलपब करते आहे, हे खरोखरच आनंदाची गोष्ट आहे. ह्याच्यातून कसं की आपला कस लागतो त्या ठिकाणी, हळूहळू आपण त्याच्यामध्ये पुढे जाणार असतो. हा आज, आज हा विषय आहे, उद्या स्वातंत्र्य दिनाचा विषय असेल, प्रजासत्ताक दिनाचा विषय असेल, याचबरोबर आपल्या जाणीवा समृद्ध करणारे काही विषय आहेत, त्या संदर्भात सुद्धा आपण लेखन हळूहळू करत जाणार आहोत. आणि स्वतःलाच स्वतःला आपण कुठे आहोत त्या आजमावण्यासारखी परिस्थिती अशा कवितांनी आणि काव्याने होत असते.
तर हे काव्य आपल्यापुरतंच न राहता सर्वांपर्यंत पोहोचतं, हा सुद्धा एक विशेष आनंद आहे. कारण आतापर्यंत अनेकांच्या कविता करायच्या स्वतःसाठी, कदाचित घरच्यांसाठी होत्या, पण आज त्या पलपबच्या मंचावरती येऊन सर्व ठिकाणी सर्व दूर पसरलेले आहेत, ह्याचाही आनंद मोठा आहे. आजच्या ह्या कवी संमेलनामध्ये खूप दूरवरचे व्यक्ती, खूप दूरवरचे ह्याच्यात सहभागी झालेले आहेत, तितकीच महत्वाची अशी गोष्ट आहे. कितीतरी जणांनी आपली वेळ व्यवस्थित लक्षात ठेवून आणि आपली कविता समोर ठेवून ह्यातली कोणती घेऊ, ही घेऊ की ही घेऊ असं करून सुद्धा एक चांगल्या चांगलं आपल्या कविता सादर केलेल्या आहेत. तर ह्या छोट्याशा हिमनगाच्या मागे भरपूर काही कविता असंही मला असं वाटतं, कारण कवितांचा आशय काहींचा इतका वेगळा होता. जरी खूप चांगल्या प्रकारे संदीप सरांनी मनावर घेतल्यानंतर काही गोष्टी निश्चित होतात आणि लीनाताई आपण सुद्धा त्यांच्यावरती जो विश्वास दाखवता तो सुद्धा मला मोलाचा वाटतो. किरण तोडकर सर, तुमचे तर आशीर्वाद आणि तुमचे सर्व काही ह्या सर्वांसाठी असतातच असतात आणि सतत ह्या पलपच्या उद्धारासाठी तुम्ही सतत खूप आनंद वाटतो. तर पलपच्या एवढं बोलून आपण इथे थांबूया. पण मी माझी कविता सादर करू शकलो नाही, पण सर्वांना आवडणारे काही शब्द मला सांगावेसे वाटतात कवितेच्या किंवा गाण्याच्या माध्यमातून, ते मी सादर करून इथे थांबूया. बरोबर आहे संदीप सर, की अजून काही बोलण्यासारखं आहे?
त्याआधी मी मगाशी रिक्वेस्ट केली होती की संदीप सरांनी आम्हाला यावेळी चान्सच दिला नाही काय थोडं बोलायला, तर मी
हो.
<laughs> हा.
शब्द बोलते. अ, पहिल्या
हा.
बोला, बोला.
अ, सर्वांना अ, खूप खूप सॉरी, क्षमा मागते. मला पंधरा मिनिटं आपली कवी संमेलन जॉईन करायला वेळ लागला. थोडं मी थोडंसं हॉस्पिटलाइज्ड होते आणि तिथून आल्यानंतर थोडंसं मला सेट व्हायला थोडा वेळ लागला.
हो.
दुसरी गोष्ट सगळ्यात महत्वाची की दोन हजार सव्वीस हे जे वर्ष आपलं चालू झालेलं आहे, ह्या वर्षातली पहिली सगळ्यात महत्वाची आणि दुःखद घटना म्हणजे आपल्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, आपल्या सगळ्यांचे आवडते नेते माननीय अजित पवार साहेब, अजित दादा यांचं यावर्षी दुःखद निधन झालेलं आहे. तर आपल्या पलपब परिवारातर्फे अजित दादांना भावपूर्ण श्रद्धांजली. आज हा आपण फेब्रुवारीचा हा जो आठवडा आहे तो व्हॅलेंटाईन डे म्हणून जरी साजरा करत असलो तरी ज्या पद्धतीनं आपण म्हणतो की एखादं आपलं दुसऱ्याच्या बद्दलचं एखादं मत किंवा आपल्याला दुसऱ्याबद्दल काय वाटतं हे ज्यावेळी वाटेल ना त्यावेळी लगेच सांगून टाका. तर त्यातला हा एक भाग होता की व्हॅलेंटाईन डे किंवा काय कोणताही डे असू देत, पण आपल्या मनातल्या भावना पुढच्या व्यक्तीसमोर किंवा पुढच्या व्यक्तीला कळवून दे, ज्यावेळी तुमच्या मनात त्यावेळी त्या व्यक्तीपर्यंत त्या भावना पोहोचल्या पाहिजे. आणि एक तो म्हणजे हे असे वेगवेगळे साहित्य आयुष्यातला वाया जाऊ देऊ नका.
आणि हे जे क्षण आहेत हे आपल्या प्रियकरांच्या बरोबर, आपल्या प्रियजनांच्या बरोबर, आपल्या मित्रमैत्रिणींच्या बरोबर, आपल्या मुलाबाळांच्या बरोबर, आपल्या साहित्यिकांच्या बरोबर सगळ्यांनी चांगल्या पद्धतीनं घालवा, आयुष्यात आनंद घ्या आणि सगळेजण आनंदात आणि सुखात राहा. आपल्या ह्या कवी संमेलनाच्या निमित्तानं आपण हा व्हॅलेंटाईन डे साजरा केला का, तर कवी संमेलनाच्या निमित्तानं तुमच्या मनातल्या कविता, मग त्या प्रेमाच्या असतील, जबाबदारीच्या असतील, कोणी आई वडिलांच्या म्हणून दाखवल्या, कोणी अं, जसं मगाशी आपण फेसबुकवरची कविता बघितली की अं, मुलीनं जाऊन प्रेम केलं, मगाशी मी म्हटलं तसं सोशल मीडियाचा यूज चांगला वाईट, तर ह्या सगळ्या गोष्टी एकत्र आणणारा एकमेव म्हणजे आपला कवी. आणि त्यांनी आत्ताच्या ह्या बहारदार कवी संमेलनामध्ये हे सगळी उदाहरणं तुम्हाला बघायला मिळाली. प्रेम बघायला मिळालं, विरह बघायला मिळालं, दुःख बघायला मिळालं, आनंद बघायला मिळाला. हे सगळ्या गोष्टी आपल्याला इथे बघायला आणि अनुभवायला, ऐकायला मिळाल्या. त्यामुळे सगळ्यांना परत एकदा पलपब साहित्य परिवारातर्फे खूप खूप शुभेच्छा, अभिनंदन आणि Valentine Day, happy Valentine Day. Thank you, thank you so much.
Thank you, thank you, thank you.
अ, अगदी
धन्यवाद, धन्यवाद मॅडम. हो.
अगदी पहिल्यांदा म्हणजे अ, स्टार्टिंगला मॅडमचं नाव घेतलं मी, पण अ, नंतर मग त्या कार्यक्रमाच्या ओघामध्येच तुमचं स्वागत करणं राहिलं. पण अ, खऱ्या अर्थाने सांगायला गेलं तर अ, ह्या पलपबचं व्यासपीठ जे आहे, त्या व्यासपीठामुळे मला तर खूपच काही मिळालेलं आहे. आणि जसं आता अ, अजितदादा पवार ह्यांचं जे आपण अ, नाव घेतलं, तर अ, गेल्या वर्षी ज्यावेळेला दिल्लीचं साहित्य संमेलन झालं, त्यावेळेला सुद्धा अ, आम्ही समवेत होतो. म्हणजे प्रत्यक्षात आम्ही त्यांना बघितलं होतं त्या साहित्य संमेलनामध्ये आणि त्यांनी साहित्यिकांना खूप छान असा उपदेश दिलं होतं. आणि अ, त्याच वेळेला अजितदादांनी साताऱ्यामध्ये पुढच्या वर्षीचं साहित्य संमेलन होईल, हे त्यावेळेला त्यांनी नाव घोषित केलं होतं. का होईना अनपेक्षितपणे त्यांनी घोषित केलं आणि खरंच ते सत्यात उतरलं आणि ह्या वर्षीचं साहित्य संमेलन आपलं साताऱ्याला झालं. आणि आज दादा आपल्यामध्ये नाहीयेत, अचानकपणे ते निघून गेलेले आहेत. आणि सांगतात ना, की "जोची आवडे सर्वांना तोची आवडे देवाला." कदाचित अ, अजून मोठं कार्य त्यांच्याकडून घडवून घ्यायचं असेल आणि त्यासाठीच कदाचित अ, देवानी त्यांना पुन्हा बोलावलं असेल आणि कदाचित ते पुढच्या वेळेस नक्कीच अजून अ, त्या जोमाने आणि उत्साहाने पुन्हा या पृथ्वीवर येऊन ते चांगलं काम करतील आणि आपल्यासारख्या नवतरुणांना, साहित्यिकाला नक्की पाठिंबा देतील. आणि अशाच आमच्या अ, लीना पाटील मॅडम तर अतिशय म्हणजेच कुठलाही प्रोग्राम असो, कुठलंही काम असो, त्यांना सांगितलं तर ते कधीही नाही म्हणत नाही आणि प्रत्येक अ, कामासाठी ते आम्हाला नेहमी प्रोत्साहन देतात. आजपर्यंत ह्या तीन वर्षांचा प्रवास बघितला, तर ह्या प्रवाहामध्ये ऑनलाईन म्हणा किंवा ऑफलाईन म्हणा, प्रत्येक साहित्य संमेलन म्हणजेच नवोदित कवी कवयित्रींना व्यासपीठ देण्याचं काम लीना मॅडम करतात. आणि आपल्यालाच माहिती आहे की ज्या नवोदित कवी आहेत, ज्यांना खर्च परवडत नाही, अशांना पुस्तक प्रकाशित करून देण्यासाठी सुद्धा मोलाचं सहकार्य मॅडम करतात. अतिशय कमी दरामध्ये पुस्तक प्रकाशित करून देतात. तर खरं म्हणजे आजच्या दिवशी, या व्हॅलेंटाईन दिवशी मी मॅडमचं खरंच आभार व्यक्त करतो आणि आजचा हा कार्यक्रम या ठिकाणी संपला असं आपण जाहीर करूया.
थोडं, थोडं, थोडंसं. एक मिनिट.
हां, बोला सर, बोला सर.
हं.
कविता राहिली आहे.
हां. मॅडमने आता सांगितल्याप्रमाणे खरोखरच अ, मला पंडित नेहरूंचं वाक्य या निमित्तानं आठवतं, की भारत हा अ, विविधतेने नटलेला असा भा भारत देश आहे आणि अ, कोणत्याही ठिकाणी आपण जेव्हा जातो ते विविधता पाहतो, त्याच्यामध्ये सुद्धा एक अ, एकत्र असा एकोपा जाणवतो आणि तोच आपल्या ह्या पल्पबचं सुद्धा वैशिष्ट्य ठरू शकेल. तर अ, मी अगोदर म्हटल्याप्रमाणे फक्त दोन गा ओळी अ, गाण्याच्या गातो, ज्या आपल्या सर्वांच्या मनात आहेत, आपण सतत त्या गुणगुणत असतो. चालेल?
हो, हो, हो.
पळेल तुमच्या आवाजात तरी अतिशय मस्त.
नक्कीच.
दिवस सगळा होऊन जाईल आमचा मस्त. <chuckles>
तुझा शब्द की थेंब हा अमृताचा, तुझा स्पर्श की भास हा चांदण्याचा, उगा लाजण्याचा नको हा बहाणा, शब्द रूप आले मुक्या भावना,
वाह, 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 वाह! वाह!
वाह, वाह!
धुंदी कळ्याना धुंदी फुलांना, शब्द रूप आले मुक्या भावनाना, धुंदी कळ्याना. तुझ्या जीवनी प्रीतीची जाग यावी, माळ रानिया प्रीतीची बाग व्हावी, कित उगा लाजण्याचा किती हा बहाणा, शब्द रूप आले मुक्या भावनाना, धुंदी कळ्याना.
क्या
वाह, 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 वाह! अप्रतिम, अप्रतिम.
वाह, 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 वाह!
चला धन्यवाद.
शेवट गोड केलात सर, अतिशय गोड केलात.
<laughs>
<chuckles> नाही, नाही.
<chuckles>
मी कोणत्याही प्रकारची जराशी स हे व्हायला हवी होती थोडीशी अ, तर अजून छान झालं असतं.
नाही, खूप छान चालीमध्ये तुम्ही सादर केले.
हो.
खूप खूप छान.
हो, हो, हो. <chuckles> पण कधीतरी लीना मॅडम आपण ठरवलेलं आहे, आपण एकत्र यायचंय, छानपैकी मैफिल रंगवायची आहे. तर तो एखादा दिवस छानपैकी योगायोगाने येऊ देत, कुठेही येऊ देत, आम्ही तिथे हजर असू आणि आपण एक अ, सुंदर मैफिल गाण्यांची, कवितांची एकत्रित करू.
नक्की, नक्की.
मला वाटतं पलपब साहित्य परिवाराला आपण तिथं सगळ्यांनाच ज्यांना पॉसिबल असेल ना त्यांना सगळ्यांना केळवा बीचलाच इन्व्हाईट करायचंय. मला तिथंच पार्टी.
चला मी तुम्ही यायचं तारीख ठरवा, आम्ही सगळं काही तयार ठेवतो.
चालेल, चालेल. नक्की. सांगा फक्त. आम्ही सगळं तयार करू.
<chuckles>
<chuckles>
डन डन चालेल.
नक्की, नक्की. नक्की.
चालेल.
चालेल, चला.
आज थांबू.